संत सोपानकाका बँकेचे संस्थापक, महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष, सहकार महर्षी, माजी आमदार, पुरंदर तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांना सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक संत सोपानकाका सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय आमदार संजय जगताप, उपाध्यक्ष रमणीकलाल कोठाडिया, सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. शिरूर तालुक्यातील वडगाव रासाई येथील आपल्या मित्राच्या मदतीला, आपल्या मित्राच्या संसाराला, त्याच्या मुलीच्या भवितव्यासाठी दोन हजार ते दोन हजार एकच्या सर्व वर्ग मित्रांनी एकत्रित येत दत्तात्रय नानासो जांभळे यांचे गेले दोन महिन्यांपूर्वी अपघाती दुःखद निधन झाले होते. त्यामुळे आपल्या मित्राच्या संसाराला काहीतरी आर्थिक मदत लागावी आणि आपला काहीतरी हातभार लागावा या दृष्टिकोनातून त्यांची असणारी मुलगी तिच्या नावावरती सुकन्या योजना सुरू करून तिचे खाते खोलून त्यावर एक ठोस अशी सत्तर हजार रुपये रक्कम भरून एक नवीन आदर्श या ठिकाणी मित्रांनी घालून दिलाय. समाजामध्ये एक वेगळा आदर्श ठेवलाय. तसेच ही रक्कम तिच्या भविष्यासाठी, तिचे अठरा वर्ष झाल्यानंतर तिच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी असेल किंवा तिच्या एकविसाव्या वर्षाच्या वयानंतर तिच्या खात्यावरती ती जमा होणार आहे, असे यावेळी उपस्थित वर्गमित्रांनी सांगितले. यावेळी अंकुशराव सोनवणे, डॉक्टर सुजितराव शेलार, भानुदास ढवळे, श्रीकांत घोरपडे तसेच मोठ्या संख्येने मित्र परिवार उपस्थित होता.
आमचा छत्रपती विद्यालय वडगाव रासाई या शाळेमध्ये आम्हा सर्व विद्यार्थ्यांबरोबर आमचा वर्गमित्र जांभळे शिकत होता. एका अपघातामध्ये दुःखद निधन झालं. अत्यंत खूपच अतिदुःखाची खूप वाईट गोष्ट आहे, परंतु प्रारब्धापुढे इलाज नसतो. त्यांच्या कुटुंबाला जे काही दुःख झाले त्या सर्वांमध्ये आम्ही सर्व वर्गमित्र सामील आहोत. परंतु एक त्या दुःखातून सावरण्यासाठी त्यांची मुलगी आहे, मुलगा आहे, त्यांना एक छोटासा हातभार लागावा यासाठी आम्ही सर्व वर्गमित्रांनी मिळून छोटंसं एक योगदान तयार केलं, एक रक्कम रक्कम तयार केली आणि ती रक्कम सुकन्या योजनेमार्फत त्या मुलीकडे ती सुपूर्द केलेली आहे. या सर्वबद्दल या सर्व योगदानाबद्दल सर्व वर्गमित्रांचे खूप खूप आभार.
गेल्या दोन महिन्यापूर्वी आमच्या वर्गातील वर्गमित्र दत्तात्रय नानासो जांभळे या मित्राचं निधन, दुःखद असं निधन झालं, अपघाती निधन झालं. दत्ताच्या निधनाने जांभळे परिवाराला जे दुःख झालं किंवा आमच्या वहिनींना जे दुःख झालं, या दुःखातून सावरण्यासाठी आमच्या सर्व दोन हजार दोन हजार दोन हजार एक बॅचने जो दत्ताच्या मुलीसाठी जो निधी गोळा केला तो निधी देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. तरी दत्ताच्या मुलीची आम्ही या ठिकाणी सुकन्या योजना या ठिकाणी अं, सुकन्या योजनेत दत्ताच्या मुलीवरती जेवढी मदत होईल तेवढी मदत टाकलेली आहे. तरी दत्ताच्या मुलीला यापुढेही जी मदत लागेल तरी अं, जी मदत लागेल ती मदत आम्ही सर्व वर्गमित्र देण्याचा प्रयत्न करू आणि या ठिकाणी थांबतो.
दत्तात्रय नानासाहेब जांभळे दोन महिन्यापूर्वी अपघाती निधन झालं. दत्ताच्या जाण्याने खरोखर त्यांच्या वडिलांना आजही, त्यांच्या मंडळीला आजही तेवढंच दुःख होतं. तुम्हालाच नाही तर आम्ही दत्ताचे सर्व वर्गमित्र आहेत. वर्गात दोन हजार दोन हजार एकची बॅच आमची. अतिशय सगळी मुलं एका फोनवरती कुणीतरी कमेंट टाकली की बुवा दत्ताला आपल्याला काही ना काही कोणची मदत करायची, तर सर्वांनी काहींनी हजार, काहींनी दोन हजार अशी मदत दत्ताला केली. त्यातून जेवढे पैसे जमलेत तेवढे आम्ही दत्ताच्या छोटी मुलगी आहे त्या मुलीच्या नावावरती सुकन्या म्हणून एक योजना काढली, योजना आलेली आहे नवीन. ती योजना योजनेत पैसे टाकून त्या मुलीच्या नावावरती एक एक वर्षांनी त्याच्यावरती थोडे थोडे पैसे टाकले की त्याची रक्कम वाढेल आणि अठरा वर्षानंतर तिला चांगली तिच्या शाळेसाठी म्हणा, तिच्या भविष्यासाठी काही ना काही मदत शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. आमची छोटीशीच मदत, पण दत्ताच्या जाण्याने सर्वच तुम्हाला जेवढं दुःख झालंय तेवढं आमच्या आमचा एक भाऊ गेल्याचं दुःख आम्हाला शंभर टक्के झाल्याशिवाय राहत नाही. आणि इथून पुढं पुढं आमच्या बहिणीसारख्या आहेत तुम्ही, तुम्हाला कुठलीही अडचण आली तर आम्ही सर्व तुमचे भाऊ म्हणून तुम्हाला कधी बी मदतीचा मदत मदतीसाठी पुढे येऊ एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.